देशातल्या लोकांची सहानुभूती नरेंद्र मोदींनी काही केलं तरी आता त्यांना मिळणार नाही. पण हे वक्तव्य याच्यासाठी आहे, याचं दिशादर्शक आहे की नरेंद्र मोदी हे आता निवडणूक हरत आहेत, त्यामुळे त्यांना एक कोणीतरी ताकदवान असलेली पार्टी आपल्यासोबत पाहिजे आहे आणि उद्धव ठाकरे त्या दृष्टीने त्यांच्या जवळचे आहेत, कारण की त्यांच्यासोबत त्यांची युती अनेक वर्षाची होती, म्हणून ते आता त्यांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य करतात असं मला वाटते.
उद्धव ठाकरेंसाठी त्यांनी काही वेगळी खिडकी उघडी ठेवली असं वाटतं का तुम्हाला?
खिडकी ठेवली असेल काही, पण उद्धव साहेबांनी सांगितलं दारं पण उघडी केली तरी मी आता जात नाही.
विशेष म्हणजे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे सोडून इतर सगळ्यांना खूप हार्ड टार्गेट केलं जातं, उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं जात नाही.
कन्फ्युजन करतात ते, बाकी उद्धव ठाकरे फर्म स्वतःची.
आणि उद्धव ठाकरेंकडून पण त्या म्हणजे त्या प्रमाणामध्ये असं एकदम फुल्ली टार्गेट केलं जात नाही.
नाही, उद्धव ठाकरे तर फुलं टार्गेट करतात त्यांना, म्हणजे आम्हाला तसं ज्या क्षणी वाटेल त्या क्षणी आम्ही त्यांना पण विरोध करू, पण तसं नाही आहे, कारण की त्यांनी त्यांची भूमिका ठरवलेली आहे. आणि काल आम्ही दोघं ऑब्झर्व करत होतो, पहिल्यांदा आम्ही अशा जाहीर सभेत एखाद्या राजकीय मंचाच्या आलो होतो, तिथे आंबेडकरांची प्रतिमा असणं हे आम्हाला फार महत्त्वाचं वाटते शिवसेनेच्या डायसवर, आणि त्याच्यासोबतच प्रबोधनकार ठाकरेंचा फोटो असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत अशा सगळ्या लोकांचे फोटो शिवसेनेच्या मंचावर असणं याच्यातून त्यांची विचारधारा ही किती लोकशाहीप्रती आता सजग झालेली आहे हे दिसते आणि त्याचा परिचय उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक वागणुकीतून, वक्तव्यातून येतो आहे आणि त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात कुठेही नाटकीपणा नाही हे सुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांनी जाणून घेतलं आहे. त्यामुळे केवळ उद्धव ठाकरेंना सहानुभूतीच्या आधारे मतं मिळणार आहेत असं नाही, तर त्यांनी जी भूमिका लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत सजग आणि व्यवस्थित घेतलेली आहे त्याचा लोक आदर करताना दिसतात.
सर, शिवसेनेच्या गीतात भवानी हा शब्द होता निवडणूक आयोगाने नोटीस पाठवली. दुसरीकडे मात्र गांधीनगरमध्ये काल प्रभू श्रीरामांचं कटआउट लावून बूथच्या बाहेर कटआउट लावण्यात आले होते, पण निवडणूक आयोग तक्रार करून काही ॲक्शन घेत नाही.
निवडणूक आयोग हा निष्पक्षपणे काही वागत नाही, ती एक पाळीव यंत्रणा झालेली आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोगावर कोणाला नेमायचं याच्याबद्दल जो काही संघर्ष झाला तो आपण पाहिलेला आहे. सीबीआयचा प्रमुख कोणाला करायचं, त्यांना एक्सटेन्शन द्यायचं का, याच्याबद्दलचा संघर्ष आपण पाहिला, कारण या यंत्रणा आपल्या हातात असल्या पाहिजे असं यांना वाटते. भवानीच्या शब्दाबद्दल मला असं वाटते की आपल्या परंपरागत धर्मसंस्कृतीमध्ये महाराष्ट्र धर्म म्हणून जे काही आपण स्वीकारलं आहे त्याच्यामध्ये भवानी मातेचा उल्लेख असणं हे काही जातीय असं त्या अर्थाने नाही आहे. ते सहजपणे धर्म पाळणारे सगळेच लोक तशा पद्धतीने म्हणायचे, त्यामुळे त्याच्यामध्ये ती राजकीय आक्रमकता नाही आहे आणि म्हणून तो शब्द त्या गीतामध्ये असेल तर त्याला तशा प्रकारचा रंग देणं बरोबर नाही असं मला वाटते. परंतु अशा कोणत्याच गोष्टींवर कोणीच मत मागू नये असं सुद्धा माझं स्पष्ट मत आहे.
कालच्या
जे झालं.
शिवसेनेच्या व्यासपीठावरती काल तुम्हाला पाहायला मिळालं, म्हणजे कशा अर्थाने बघायचं तुमचं?
नाही, त्याच्यातून राजकीय अर्थ काही काढायचा नाही. याच्यामध्ये एवढंच होतं की निर्भय बनो मागच्या 28-29 एप्रिलला पहिली सभा झाली, म्हणजे एक वर्ष होऊन गेलं. आणि याच्यामध्ये आम्ही एवढंच म्हणत होतो की लोकशाही आणि संविधानाला निर्माण झालेला खतरा, म्हणजे मी कालचा परवाचा तुम्ही लोकसत्तेतला माझा लेख वाचला असेल तर स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता आणि दुसरी जी तत्व आहेत म्हणजे समाजवाद, धर्मनिरपेक्ष, त्या सगळ्यातून लिहिलं आहे आम्ही की त्या प्रत्येकाची पायमल्ली चाललेली आहे आणि त्या ह्याच्यातून आम्ही निघालो. आमची आत्ताची भूमिका स्पष्ट अशी की जे जे मोदी शहांच्या विरोधात, आता आम्ही काँग्रेसच्या व्यासपीठावरही गेलो, दोनदा गेलो, लोणावळ्याला, मुंबईला, राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर शिर्डीला गेलो आणि शिवसेनेच्याही गेलो आणि अजूनही आम आदमी पार्टीच्या व्यासपीठावर गेलो. तर जे जे आत्ता विरोधात आहेत, इंडिया आघाडी म्हणून जे एकत्र आहेत, त्या सगळ्यांच्या आम्ही सोबत ही आमची ओपन भूमिका आहे. याचा राजकीय अर्थ काही नाही, याचा अर्थ लगेच आम्ही शिवसेनेत जाऊ, लगेच आम्ही वगैरे असं नाही. निर्भय बनो ही लोकांच्यासाठी चालणारी चळवळ पुढच्याही काळात तिची गरज भासणार आहे. कारण असं गृहीत धरा की सत्तांतर झालं आणि काँग्रेस आणि इंडिया आघाडी सत्तेवर आली तरी लोकांचे प्रश्न संपतील असं नाही. आम्ही त्यांच्या विरुद्ध लढलेलो आहे त्यांची सत्ता असताना. त्यामुळे निर्भय बनोची भूमिका ही वॉचडॉग म्हणून सरकारवर निरीक्षण ठेवणारी, सरकारचं एक ऑब्झर्वेशन करून सरकारला जागेवर ठेवणारी संस्था, लोकांची संस्था, असं तिचं स्वरूप असावं असं आम्हाला वाटतं. त्यामुळे राजकीय
सरोदे सर, काल तुम्ही भाषणामध्ये म्हटलं होतं की गिरीश महाजन लीडर नाहीत, मॅनेजर आहेत असं बोलले होते तुम्ही. का वाटतं तुम्हाला ते मॅनेजर असं?
तर आम्ही राळेगण सिद्धीमध्ये बघितलं अण्णांना मॅनेज करताना त्यांच्यासोबतचे इतर
मी थोडी करेक्शन करेल, अण्णांना मॅनेज असं
अण्णांचं नाही, पण इतर त्यांच्यासोबतच्या लोकांना मॅनेज प्रभावित केलं.
पण त्यांनी ते सगळ्या आंदोलनांमध्ये गिरीश महाजनांचं हे वैशिष्ट्य आहे, सगळ्या आंदोलनांमध्ये ते पैसा पेरतात, माणसांची फोडाफोडी करतात. देवेंद्र फडणवीस एका चॅनलनी चर्चा चालू ठेवतात आणि दुसऱ्या चॅनलनी ते वेगळ्या चर्चा करतात. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे दिल्लीमध्ये. मी आणि राजेंद्र सिंह जलतज्ञ यांनी आम्ही गिरीश महाजनांचा अनुभव घेतलेला आहे. जेव्हा एखाद्या सरकारचं धोरण हे आंदोलन बंद करणं असतं ना, तेव्हा ते आंदोलन चिरडणं हे नसतं, त्या आंदोलनातले प्रश्न सोडवायचे असतात. ते सामंजस्याने चर्चेने सुटतात. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांना ही प्रोसेस कळते, ती डेमोक्रॅटिक प्रोसेस फडणवीस आणि महाजन दोघांनाही कळत नाही. आणि जसं काही आंदोलन करणारा आपला शत्रू आहे, म्हणजे तुम्ही जरांगे पाटलांच्या बाबतीत पाहिलं, सगळ्याच आंदोलनांच्या बाबतीत ते आंदोलन करणाराच आपला शत्रू आहे असं ते म्हणतात. आंदोलन करणारे करेक्टिव्ह ॲक्शनकडे तुम्हाला नेत असतात, ते सरकारच्या चुकीला आंदोलनातून करेक्टिव्ह ॲक्शन असते, करेक्शनकडे नेत असतात. ती यांची पाहण्याची भूमिका नाही. आणि म्हणून गिरीश महाजनांचं मी राळेगण सिद्धी, मी काल पण हे बोललो की राळेगण सिद्धीमध्ये यांनी काय केलं ते मी पाहिलं. अण्णांना मॅनेज करणं असं शक्य नाही, अण्णा त्या पुढे आहे. अण्णांच्या बाबतीत मला असं नाही वाटत की अण्णा मॅनेज वगैरे, पण अण्णांच्या विचारांमध्ये बदल घडून आणणे वेगवेगळ्या लोकांना सांगून असं त्यांना म्हणायचं असावं, ते सांगणे आणि ती माणसं पेरणे, जी माणसं अधिकृतरित्या चर्चेत आहेत त्यांना चर्चेत गुंतवून ठेवणे आणि वेगळी माणसं पेरून आंदोलनं फोडणे. आणि हे शेतकरी आंदोलनाबाबत सुद्धा झालं होतं.
आरक्षणाबद्दल.
पण झालं.
रात्रीतून जयाजी सूर्यवंशींना त्यांनी आपण ते पाहिलं सगळं. त्यामुळे ती त्यांची पद्धत आहे, ती चुकीची आहे असं आमचं म्हणणं आहे. समोर या, चर्चा करा. आंदोलन ही शेवटी 4-10 मुद्द्यांवर गांधी आंदोलन करायचे, 8 मुद्द्यां पुढे न्यायचे, 2 सोडून द्यायचे, असंच असतं ते. ती निगोशिएशनच असते. पण ती निगोशिएशन ते यांना मान्य नाही, कारण यांच्या डोक्यात हुकुमशाही आहे. मुळात डोक्यातच हुकुमशाही असल्यामुळे हा मुद्दा आहे.
पण ह्या गोष्टीमुळेच ते राज्यामध्ये त्यांची ओळख संकटमोचक म्हणून झाली की प्रत्येक ठिकाणी जाऊन आंदोलन
सर, सुरतला जे झालं
संकटमोचक म्हणजे एवढंच की तिथे जा तुम्ही, त्या आंदोलनातले कच्चे दुवे हेरा, त्यातली काही माणसं जर फुटणारी असेल तर फोडा, त्यांना मॅनेज करा. आणि ते म्हणून संकटमोचक म्हणजे आंदोलन संपवा. संकटमोचक यांचा अर्थ जो आहे तो आंदोलन त्यांच्याशी चर्चा करा, त्यांना ठरवा काय मुद्दे असेल ते 2 मान्य करा, 2 नसतील तर सांगा, आणि पारदर्शकपणे ते संपवा असं नाही. हे काय करायचं की उठायचं की देवेंद्र फडणवीसांनी अण्णांच्या बरोबर पत्रकार परिषद घेतली होती, तुम्हाला माहिती असेल, मी तेव्हाही त्याचा विरोध केला होता की त्याचं काही एक कारण नव्हतं. पण यांचा जो भारतीय जनता पक्षाची जी सायकोलॉजी आहे ती आंदोलन करणारा आमचा शत्रू, आमच्या विरोधात बोलणारा आमचा शत्रू, यांना विरोधक ही कल्पना लोकशाहीत मान्य नाही. लोकशाहीत संसदेत विरोधक असतात आणि ते विरोध हे नाही मान्य, यांना शत्रुत्वाची भावना असते. एक तर तुम्ही आमच्या आहात, नाही तर तुम्ही आमचे शत्रू आहात, ही जी हिटलरची जी होती भावना ती यांच्यामध्ये हा खरा मुद्दा आहे.
आणि दुसरे महाराष्ट्रातले अनेक वाळू माफिया जे आहेत त्यांच्याबद्दल यांनी गिरीश महाजन यांनी काय भूमिका घेतलेली आहे हे तुम्ही तपासा ना, तुम्ही पत्रकार म्हणून. त्यांनी कोणाकोणाचे वाळूचे ठेके प्रिझर्व करण्यासाठी मदत केली, कोणाकोणाला सांगितलं, दिल्लीपर्यंत काय केलं हे तुम्ही शोधा, तुम्हाला सापडेल. त्यामुळे ते मॅनेजर आहेत, ते लीडर नाही आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. संकटमोचक ही हनुमानाची भूमिका जी आहे ती सकारात्मक आहे. यांनी स्वतःला संकटमोचक म्हणून जे लावून घेतलेलं आहे ती राजकीय संकल्पना नकारात्मक स्वरूपाची आहे. हे भ्रष्टाचारावर आधारित जर काही मांडवली करत असतील त्याला संकटमोचक वगैरे असं चांगलं नाव देऊन त्याला आम्ही काही माफ करू शकत नाही, ते चुकीचंच आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
सर, सुरतला जे घडलं, एकाच वेळी सगळ्या उमेदवारांनी माघार घेतली आणि भाजपाचा उमेदवार जो आहे तो बिनविरोध निवडून आला. वास्तविक बघता नोटा हे एक जे ऑप्शन आहे हे असताना देखील कायदेशीरदृष्ट्या अशा प्रकारे घटना घडणं म्हणजे कायदेतज्ञ म्हणून कसं बघता?
मला वाटतं एक कायदेशीर नवीन प्रश्न किंवा पेच प्रसंग म्हणून याच्याकडे पाहायला पाहिजे. काही लोक सर्वोच्च न्यायालयात आणि गुजरातच्या उच्च न्यायालयात सुद्धा जाणार आहेत, काही जणांनी फाईल केलेलं आहे केसेस, याच्यावर नक्कीच निर्णय होईल. कारण की नोटाला आता सध्या काही काउंटिंग त्याचं होत नसलं, म्हणजे त्याचा मतांवर परिणाम होत नसला जिंकणाऱ्याच्या, तरीसुद्धा काउंटिंग होते आणि मतं देण्याची आपल्याला प्रक्रिया म्हणून ती उपलब्ध आहे, तिथे बटन आहे त्याचं. अशा वेळेस एकही उमेदवार असेल, फक्त एकटाच उमेदवार असेल तरी तो सुद्धा लायक नाही हे म्हणण्याचा अधिकार नागरिकांचा काढून घेणं हे चुकीचं आहे. त्यामुळे मला असं वाटते की त्याच्याबद्दलचा एक तर निर्णय स्पष्टता म्हणून आला पाहिजे, नाहीतर मग ही निवडणूक जी दलाल नावाच्या माणसाची झालेली आहे तिथे, म्हणजे त्यांचं नावच दलाल आहे, तर त्यांची जी दलाल नावाच्या माणसाची निवड झाली आहे ती बेकायदेशीर ठरू शकते. अर्थात सर्वोच्च न्यायालय याच्याबद्दल काय ठरवेल ते माहीत नाही, कारण की नोटाला कायदेशीर व्हॅल्यू अजून दिलेली नाही, फक्त तो एक आपल्याला प्रक्रियेचा भाग म्हणून दिलेला आहे. तर तो सुद्धा मुद्दा एक वायडर डिस्कशनचा असेल कोर्टामध्ये की याला आता व्हॅल्यू काय द्यायची, कारण लोकांचं असं म्हणणं आहे अनेकांचं की त्याला किंमत दिली पाहिजे आणि जर त्या मतांची व्हॅल्यू तुम्ही धरली तर जो निवडणुकीचा निकाल आहे त्याच्यावर परिणाम करणारा तो घटक असला पाहिजे, असं सुद्धा लोकांचं मत आहे.
काल आम्ही जळगावला आलो. जळगावमध्ये निर्भय बनोचा ग्रुप आमच्या वासंतीताई दिघे त्या लीड करतात आणि दोन सभा ठरल्या होत्या. काल एक जळगावातली होती आणि आज अंमळनेरची आहे. काल शिवसेनेची पण सभा होती आणि त्यामुळे मग असा निर्णय घेण्यात आला की आपण शिवसेनेबरोबरच सभा घ्यायची. त्यामुळे काल आमची पहिल्यांदाच उद्धवजींच्या सोबत सभा झाली. आज आम्ही संध्याकाळी अंमळनेरला सभा घेऊ आणि निर्भय बनोची भूमिका लोकांपुढे मांडू. निर्भय बनो मागच्या 29 एप्रिलला पहिली बैठक झाली आणि एक वर्षाच्या काळात निर्भय बनोच्या आमच्या जवळपास 60च्या पुढे सभा, 65 जवळपास सभा झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या सगळ्या भागांमध्ये आम्ही गेलो आणि भाषणं केली, लोकांना जागृत करण्याचं काम केलं. लोकांचा प्रतिसाद खूप जास्त आहे आणि एक मिनिट जरा शांत राहा. आणि लोकांचा प्रतिसाद खूप जास्त आहे आणि सामान्य माणसांचं मत काय, नागरिक म्हणून लोकशाहीत आपली भूमिका काय, असा प्रश्न घेऊन आम्ही ही चळवळ चालवतो. महाराष्ट्रामधल्या सभांना अतिशय उत्तम रिस्पॉन्स मिळत आहे आणि मी आधी म्हणालो तसं की opinion of vote, sorry, politics of vote याच्या आधी एक पॉलिटिक्स ऑफ ओपिनियन असू शकतं हे दाखवणारी ही लोकचळवळ तयार झाली, याचा आम्हाला आनंद आहे.
मॅनेजरची भूमिका निभावतात, काय म्हणा?
मॅनेजरचा मुद्दा असीम सरांनी, पण माझं सांगतो एक मिनिटात की माझं असं मत आहे की संकटमोचक म्हणजे गिरीश महाजन हे जाऊन आंदोलनांची मोडतोड करतात, तिथले कच्चे दुवे हेरतात, तिथली काही माणसं हेरतात आणि त्यानुसार ते पुढे जातात.
असीम सर बोला.
तर संकटमोचक म्हणजे सरकारच्यावरचं संकट काढणे म्हणजे आंदोलनं चिरडणे नाही, आंदोलनांचा आणि सरकारमध्ये समन्वय ठेवून चांगलं लोकांसाठी काहीतरी बाहेर काढणे, ते न करता गिरीश महाजन ते करतात असं म्हणालो. असीम सर त्याच्यावरती जास्त.
नरेंद्र मोदींच्या राजकारणातून किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या सगळ्या राजकीय प्रक्रियेतून एक गोष्ट स्पष्टपणे समोर आलेली आहे की प्रत्येक राज्यांमध्ये त्यांनी काही लोक मॅनेजर म्हणून तयार केलेले आहेत, जे त्यांना आपण राजकीय व्यवस्थापक असं म्हणतो. तशा प्रकारचे मॅनेजर म्हणून गिरीश महाजन हे पुढे आलेले आहेत आणि तसं मॅनेज करणं म्हणजे काही लीडर होणं नाही, म्हणून मॅनेजर आणि लीडरमध्ये फरक आहे. दुर्दैवाने लोकशाहीमध्ये असं झालेलं आहे की राजकीय पक्ष त्यांना महत्त्व देतात, महत्त्वाचं स्थान देतात, कारण ते त्यांचे चांगले मॅनेजर असतात आणि आपण त्यांना मग लीडर समजायला लागतो. तर ते लीडर नाही आहेत. जळगाव जिल्ह्याने, म्हणून मी सांगितलं, जळगाव जिल्ह्याने काही चांगले लीडर महाराष्ट्राला दिले आहेत. मधुकरराव चौधरी त्याच्यातलं एक नाव आहे. असे अनेक जण चांगले लीडर सगळ्या महाराष्ट्रात आपण पाहिलेले आहेत. तर गिरीश महाजन हे त्या अर्थाने लीडर नाही आहेत, ते मॅनेजर आहेत. आणि म्हणून जेव्हा की ते मॅनेज करू शकत नाही तेव्हा ते चिडचिड करताना आपण पाहतो, रागीट होताना ते पाहतो आपण, कधी कधी ते बंदूक काढताना आपण पाहतो. कारण की मॅनेजरला आपण व्यवस्थापन करू शकलो नाही असं जाणवलं तेव्हा ते रागीट होतात आणि हिंसक होतात. आणि म्हणून गिरीश महाजन हे नवीन मॅनेजमेंटवर आधारित असलेल्या राजकीय प्रक्रियेचं प्रॉडक्ट आहे आणि त्यांना नागरिकांनी, मतदारांनी नाकारलं पाहिजे असं मला वाटते. त्यांच्यासारख्या सगळ्याच प्रवृत्तींना, म्हणजे केवळ गिरीश महाजन नाही, तशी प्रवृत्तीच राजकारणात कोणत्याच राजकीय पक्षाच्या नसली पाहिजे असं माझं मत आहे.
सर, भाजपा की ओर से नरेंद्र मोदी को बोला जाता है कि इनके अलावा कोई चेहरा पंतप्रधान पद के लिए नहीं है, तो आप इस बारे में क्या कहना चाहेंगे?
अभी हमारे दोस्त ने वो बताया है, भारतीय संविधान अगर देखेंगे तो उसमें लोग चुन के आते हैं मेंबर ऑफ पार्लियामेंट करके, और वो सब लोग मिलके चुनते हैं कि यानी सब, यानी जिनका बहुमत है वो राजकीय पक्ष चुनता है कि उनमें से कौन पंतप्रधान होगा, कौन सा मंत्री होगा. तो उसमें ये जो एक प्रोसेस है वो डेमोक्रेटिक प्रोसेस है.
रिप्रेझेंट.
हाँ, रिप्रेजेंटेटिव डेमोक्रेसी में ये प्रोसेस बहुत इंपॉर्टेंट है और इसी को तोड़ देना ये गलत है. वो हुकुमशाही हम जो बोलते हैं या प्रेसिडेंशियल रूल लाने की कोशिश कर रहे हैं वो गलत है. इसलिए नरेंद्र मोदी है, बाकी कोई नहीं है, ये कहना भारतीय मतदारों का, भारतीय जनता का और भारतीय जनता के विजडम का इंसल्ट है, ऐसा हमें लगता है. तो नरेंद्र मोदी ने ये बात कहना बंद करना और नहीं तो लोगों ने उनका बात करने का जो मौका उनको दिया गया था 10 साल, वही अभी रुकवाना ये बहुत जरूरी है.
सर, चुनाव आयोग पक्षपात करती है, ऐसा ये आपका कहना है, उसके बारे में क्या?
चुनाव आयोग बहुत पक्षपाती है, ये बहुत बार दिखा है. जैसे हमने देखा कि बजरंग बली नाम का इस्तेमाल नरेंद्र मोदी जी ने किया एक अपनी सभा में, प्रभु रामचंद्र का फोटो लगा दिया बहुत बड़ा और उसके आधार पर मत मांगने की कोशिश की. अभी कल एक वीडियो उनका वायरल हुआ है, शायद वाराणसी का है, जहाँ पे कुछ लोगों को हेलीकॉप्टर में बैठने के पहले बता रहे हैं कि एक एक आदमी जाके कोई भजन कीर्तन करते हुए रास्ते पे जाइए, कोई ढोल बजाते हुए जाइए, क्योंकि हमारी धार्मिक संकल्पना है कि हम अकेले ऐसे निकलते हैं, तो वैसा निकलिए और उसमें से प्रचार कीजिए. प्रचार बंद हुआ तो भी आप प्रचार कीजिए और जानबूझ के बूथ के पास से जाइए, इलेक्शन वोटिंग काउंटर जो आप जहाँ पे होता है वहाँ से जाइए. तो ये जो षड्यंत्र है कि कुछ भी संकल्पना या आइडिया करके धर्म का इस्तेमाल करना है, अचानक वो पाकिस्तान को लाते हैं, अचानक वो हिंदू मुस्लिम को लाते हैं, तो इस आधार पर वो निवडणूक ये इलेक्शन लेना चाहते हैं या जो वोटिंग हो उसकी दिशा बदलना चाहते हैं, ये गलत है. इसके संदर्भ में बहुत सारे कंप्लेंट्स हुई इलेक्शन कमीशन के तरफ, लेकिन उन्होंने कभी नरेंद्र मोदी के खिलाफ कोई कार्रवाई नहीं की. और उसी तरह हम देखते हैं कि दूसरे राजकीय पक्षों ने कुछ कह दिया गलती से या जो उनको नहीं कहना था वो कह दिया, तो वो गलती को भी वो माफ़ नहीं करते. ये एक बात. और दूसरी बात कि महाराष्ट्र में तो जो सत्ता संघर्ष हुआ है और सरकार को गिरा के जो कानूनी डेमोक्रेटिक वे से सरकार स्थापित हुआ था, उसको गिरा के एक दूसरा सरकार लाने में इलेक्शन कमीशन का जो सहयोग हुआ है या इलेक्शन कमीशन ने मोदी और शाह के डायरेक्शन पे जिस तरह का निर्णय दिया है कि शिवसेना ये पक्ष एकनाथ शिंदे का है और वो धनुष्य बाण भी चिन्ह उनका ही है, तो ये तो एकदम सरासर गलत निर्णय है. और ऐसे बहुत सारे निर्णयों से हम देख सकते हैं कि Election Commission of India biased way से काम कर रहे हैं, उनको बताया जाता है उस तरह से निर्णय लेते हैं. इसलिए मुझे लगता है की वो एक पेट संस्था हो गई है, ज्याला मराठीत पाळीव असं म्हणतात, पाळीव संस्था.
सर, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम दक्षिण मुंबईतून आता निवडणूक लढवत आहेत, काय म्हणाल?
उज्ज्वल निकम सरांबद्दल खूप जण मला महाराष्ट्रात विचारत आहेत. थोड्या चांगल्या शब्दातच मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, पण लोक खूप त्यांच्याबद्दलच्या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या घटना या आता उजागर करताना आपल्याला दिसतात. जाहीरपणे लोक बोलत आहेत, कारण की आतापर्यंत उज्ज्वल निकम सर हे कोर्टात ॲपियर व्हायचे आणि जर कोणी काही जास्तीचं बोललं तर जेवढं विचारलं तेवढंच सांगा, त्याच्यापेक्षा जास्त बोलायचं नाही असं दरडावून सांगताना आपण पाहिलं आहे. आता ते जनतेच्या न्यायालयात आलेले आहे. जनतेच्या न्यायालयात त्यांना असं म्हणता येणार नाही. लोक त्यांना प्रश्न विचारणार, त्याचे उत्तर त्यांना द्यावं लागणार आणि ते सुद्धा न चिडता द्यावं लागणार. आधी जसं तुमच्यासारख्या अनेक पत्रकारांना ते बोलवायचे की मी ही गोष्ट सांगतो, मी या केसचं सांगतो, तुम्ही या, असं महाराष्ट्रात सगळीकडे त्यांना करताना लोकांनी बघितलेलं आहे. मग हा पण आरोप त्यांच्यावर झाला आहे की ते बऱ्याचशा केसेसमध्ये पुरावे साक्षीदार फोडून मॅनेज अशा पद्धतीने एक सगळी ट्रायल करून तशा ट्रायल ते चालवतात, असा आरोप त्यांच्यावर झाला. त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. त्यांनी कधीही गरिबांसाठी केस चालवली नाही याच्याबद्दलचं उत्तर द्यावं लागेल. त्यांच्या मुलाच्या संदर्भात बार काउन्सिलने एक ॲक्शन घेतली होती न्यायाधीशांच्या सांगण्यावरून मुंबई हायकोर्टात, त्याच्याबद्दलचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं उज्ज्वल सरांना द्यावं लागतील. ते अनुभवी वकील आहेत. पण माझं असं मत आहे की सामाजिक न्यायासाठी ते कधी बोलले नाही, ते कधी न्यायिक सुधारणांसाठी बोलले नाही. महाराष्ट्रातला जो सत्ता संघर्ष झाला तेव्हा एका शब्दाने त्यांनी म्हटलं नाही की हे असंवैधानिक सगळं सुरू आहे. उलट त्या असंवैधानिकता आणणाऱ्या पक्षामध्येच ते आता जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना द्यावे लागतील. आणि जळगावमधून त्यांना पाठवण्यात आलेलं आहे तिथे निवडणूक लढण्यासाठी, तर मुंबईचे लोक याची काळजी घेतील की त्यांना सुखरूप ते इथे परत पाठवतील, निवडणूक हरल्यावर ते इथेच येतील आणि त्यांचा पराजय होईल असं मला वाटतं.
तर जळगाव जिल्ह्यामध्ये शिवसेनेची जी सगळ्यात मोठी फूट आहे ती जळगाव जिल्ह्यात झाली.
ये मेन मुद्दा है.
आपण कायम त्या संदर्भात बोलतात, पण काल उद्धव ठाकरेंनी जळगावच्या भाषणामध्ये जे फुटलेले आमदार आहेत त्यांच्याबद्दल एक शब्दही नाही वापरला.
नाही, जे फुटलेले आमदार आहेत ते निघून गेलेले आहेत, त्यांनी त्यांचं ठरवलेलं आहे. मग जे निघून गेलेले त्यांच्याबद्दल का बोलायचं अशी भूमिका जर एखाद्या राजकीय नेत्यांनी घेतली असेल तर ती योग्य आहे असं मला वाटतं. म्हणजे त्या फुटलेल्या लोकांच्याबद्दल दुःख किती व्यक्त करणार, त्यापेक्षा सकारात्मक राजकारणाचा भाग म्हणून जे आलेले आहेत, जे नवीन लोक येत आहेत त्यांच्याबद्दलचा विचार केला पाहिजे. आणि आमच्याशी उद्धव साहेब बोलताना असं म्हणाले की त्यांना उलट आता एक संधी म्हणून ते बघत आहेत की शिवसेना राजकीय पक्ष म्हणून संपूर्ण स्वच्छता करून नवीन दमाच्या राजकीय विचाराच्या नवीन रक्ताला याच्यात कसा आणता येईल असं ते बघत आहेत. ते एक चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यातून एक चांगला मार्ग काढला असेल तर शिवसेना एक नवीन रचना झालेला दमदार पक्ष म्हणून आपल्याला बघायला मिळू शकतो.
ओके.